महाराष्ट्रात एकीकडे महायुती सरकारच्या शपथविधीची लगबग सुरू झाली, तर दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे सत्तेचा गुंता आणखीनच वाढलाय. निकाल लागून दहा दिवस उलटल्यानंतरही मुख्यमंत्री कोण होणार, शिंदे सेना सरकारमध्ये सहभागी होणार का, याची उत्तरं मिळू शकलेली नाहीत. याला शिंदेंचं आजारपण कारणीभूत ठरल्याचं बोललं जातं. मात्र शिंदेंचं हे आजारपण भाजपाला कोंडीत पकडण्याची खेळी मानली जाते. शिंदे खरंच आजारी आहेत का, की त्या आडून भाजपाला ते चकवा देत आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक, बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीनं राज्यात बहुमत मिळवलं. भाजपानं एकशे तीस, शिंदे गटानं सत्तावन्न तर दादा गटानं एक्केचाळीस जागा मिळवल्या. तर महाविकास आघाडीकडून ठाकरे सेनेला वीस, काँग्रेसला सोळा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला दहा जागांवर समाधान मानावं लागलं. या निकालामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना निर्णायक ठरल्याचं बोललं जातं. लाडकी बहीणसह सरकारच्या विविध कल्याणकारी योजना, एस टीतील सवलत, टोल माफी यामुळे युतीला ॲडव्हान्टेज मिळाल्याचा दावा शिंदे यांनी निकालानंतर केला होता. त्याचबरोबर मुख्यमंत्री पदाबाबत आमच्यामध्ये काहीही ठरलं नसल्याचंही सांगितलं होतं. मात्र आपल्याला सर्वाधिक जागा मिळाल्याकडं लक्ष वेधत भाजपकडून मुख्यमंत्री पदावर दावा करण्यात आला. त्यानंतर शिंदे नाराज असल्याच्या चर्चा पुढे आल्या. स्वतः शिंदे यांनीच आपण नाराज नसल्याचं सांगत मोदी आणि शहा जो निर्णय घेतील तो मान्य असल्याचं स्पष्ट केलं. पण प्रत्यक्षात त्यांची नाराजी या ना त्या माध्यमातून ठळक होत गेली. आधी शिंदेंनी गाड्या आपला गाव बरा असं म्हणत गावची वाट धरली. महाबळेश्वरमधील दुर्गम भागात असलेल्या दरेगावी शिंदेंनी मुक्काम ठोकल्यानं चर्चेची दारच बंद झाल्यासारखी झाली. तिथून शिंदे परतले खरे, पण त्यांचा अबोला कायम राहिला. त्यांनी बैठका, दौरे सगळं काही रद्द केलं. गृहमंत्रीपदासह नगरविकास खात्यावर शिंदे अडल्याची माहिती समोर आली. पण नेमकं चाललंय काय हे कुणाला कळेना. आता एकनाथ शिंदे यांना ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानं नवं नाट्य निर्माण झाले. शिंदेंचा डेंग्यू आणि मलेरियाचा रिपोर्ट नॉर्मल आलाय, पण त्यांच्या घशाला संसर्ग असल्याचं बोललं जातं. शिवाय अशक्तपणाही वाढल्याचं सांगण्यात येतं. मात्र शिंदेंचं हे आजारपण म्हणजे त्यांची नाराजी तर नाही ना, असा सवालही उपस्थित करण्यात येतो. खरं तर शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री व्हायचं होतं. हे पद सोडण्याच्या बदल्यात चांगली खाती मिळण्याचं लक्ष त्यांनी बाळगलंय.
uddhav thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळापासून नगरविकास खातं शिंदेकडे आहे. सर्वात मलाईदार खातं म्हणून नगरविकासाकडे पाहिलं जातं. ठाकरेंचं सरकार घालवण्यानंतरही हे खातं शिंदेकडेच राहिलं. पाच वर्ष या खात्यावर त्यांची कमांड राहिली. आता त्यासाठीच ते अडून बसल्याचं बोललं जातं. मात्र हे खातं आपल्याकडेच ठेवण्याची भाजपाची भूमिका दिसते. गृहमंत्रीपदासाठी शिंदे आग्रही दिसतात. मात्र फडणवीस यांचा त्याला विरोध असल्याचं समजतं. दोन हजार मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले त्यावेळी गृहमंत्रीपद त्यांनी स्वतःकडेच ठेवणं पसंत केलं. या खात्याच्या माध्यमातून त्यांनी राज्याच्या राजकारणात पाय रोवल्याचं मानलं जातं. ज्या खात्यातून फडणवीसांनी आपलं नेटवर्क वाढवलं तेच खातं शिंदेंना हवंय. या दोन खात्यांना महसूल, अर्थ असेही पर्याय पुढं करण्यात आलेत. मात्र एकशे तीस आमदार निवडून आले असताना शिंदे सेनेला महत्त्वाची खाती का द्यायची असा सवाल भाजपमधून उपस्थित होतोय. यामुळंच शिंदे मागच्या काही दिवसांपासून कमालीचे नाराज झालेत. आता तर ते विरोधी पक्षनेते होऊ शकतात अशाही चर्चा पसरल्यात. त्यामुळं नक्की काय होणार याकडे सगळ्यांचे डोळे लागलेत. शिंदे यांनी आपण कसलेले राजकारणी असल्याचं मागच्या अडीच वर्षात वेळोवेळी दाखवून दिले. अनेकदा देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांना ते जड गेलेत. आता आजारपणाचं कारण पुढं करत त्यांनी भाजपाच्या सगळ्या चाणक्यांची कोंडी करून टाकली. एकीकडे शपथविधीची जोरदार तयारी झाली, भाजप नेत्यांकडून पूर्वतयारीचा आढावा घेतला जातोय. इतकं सगळं आनंदाचं वातावरण असताना शिंदेंच्या भूमिकेमुळं गुंता वाढताना दिसतो. आजारपणा आडून शिंदे यांनी भाजपला चकवा दिल्याचं बोललं जातंय. खरं तर दादांना सोबत घेऊन भाजपाला सहज सत्ता स्थापता येईल इतकं संख्याबळ त्यांच्याकडे दिसतं. पण मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपाला शिंदे हवेत. त्याचबरोबर केंद्रातील शिंदेंचे सात खासदार भाजपकरिता महत्त्वाचे मानले जातात. शिंदे देखील हे सगळं जाणून आहेत. त्यामुळे ऐन शपथविधीच्या तोंडावर शिंदेंनी भाजपचं नाक दाबलंय. आता भाजप तोंड उघडणार का आणि शिंदेंना हवं ते देण्याची घोषणा वरिष्ठांकडून होणार का हे पाहावं लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय maharashtra.